बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेचा मी आभारी आहे, असे मत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे विजयी उमेदवार बजरंग सोनवणे यांनी आज विजयानंतर माध्यमांसमोर बोलताना शासकीय तंत्रनिकेतन परिसरामध्ये व्यक्त केले. यावेळी ते म्हणाले की बीडची जनता यांनी माझ्यावर विश्वास ठेवला, त्यामुळे या बीडच्या मायबाप जनतेचा मी आभारी असल्याचे देखील त्यांनी जनतेचे आभार मानले. यावेळी आज मंगळवार दिनांक 4 जून रोजी सायंकाळी 8 वाजता ते माध्यमांसमोर बोलत होते.
बीड जिल्ह्यातल्या माझ्या तमाम मतदारांनी मला जो आशीर्वाद दिलाय, या मायबाप जनतेचा मी आभारी आहे. बीड जिल्ह्यातली जनता सत्यवादी आहे आणि हा विजय सत्याचा आहे.
तुम्हाला एका हकीकतीमध्ये हा विजय मिळाला होता. असं वाटत होतं का की शेवटच्या फेरीमध्ये तुमचा विजय होईल?
नाही, आपण जे बोलताय शेवटच्या नाही, माझा 4 फेऱ्या बाकी असतानाच विजय झालेला आहे. उलट शेवटच्या दोन, एक लास्ट बट वनला एक लीड थोडी कमी झाली आणि लास्टला आणखी वाढली. त्याच्यामुळे माझा विजय हा मी पहिल्या दिवसापासून सांगत होतो, बजरंग सोनवणे हा 4 तारखेला खासदार असणार आहे.
असे मत माध्यमांसमोर बोलताना राष्ट्रवादी शरद पवार गटाचे विजयी उमेदवार बजरंग सोनवणे यांनी व्यक्त केले.